नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. स्वामींच्या कृपेने आजचा हा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये पुण्यात राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ रोहिणी भांगरे या ताईंचा सत्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा आपल्या आयुष्यात सगळेच मार्ग बंद होतात तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्यात येऊन आपल्या नशिबाचे फासे हे कसे बदलवून टाकतात हे प्रत्येक स्वामी भक्ताला आज या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. मी सौ रोहिणी आणि आज मी जी काही आहे ती फक्त स्वामींमुळे, स्वामींच्या कृपेने. आयुष्यात खूप काही सहन केलं, एका क्षणी सगळं काही संपल्यासारखं वाटलं, पण तेव्हाच स्वामी माझ्या आयुष्यात आले आणि माझं संपूर्ण आयुष्य हे बदलून गेले. खरं तर माझे पती हे एका कंपनीमध्ये कामाला जायचे. जेमतेम 7,000 पगार, त्या पगारात घरातलं सगळं सामान, घर भाडं आणि त्याबरोबर आजारपण. महिन्याअखेरीस अक्षरशः खिशात 10 रुपयेसुद्धा राहत नसायचे. त्याच दरम्यान मी गरोदर होते, त्यामुळे मला हॉस्पिटललासुद्धा पैसे लागायचे. बऱ्याच वेळा काही खायची इच्छा व्हायची, पण तरीही ती इच्छा मी मनातच मारायची, कारण ती वस्तू आणण्यासाठी आमच्याकडे पैसेच नसायचे. त्याच दरम्यान यांच्या मित्राला, जो यांचा सगळ्यात जवळचा, सगळ्यात आवडता, 10 वर्षसोबत काम करणारा यांचा जिवलग मित्र होता, त्याला कॅन्सर झाला. खरं तर कंपनीमध्ये असणारे जे काही खराब केमिकल आहेत त्यामुळेच त्याला तो कॅन्सर झाला असावा असे सगळेच लोक म्हणू लागले. बघता बघता एका महिन्यात तो मरण पावला आणि त्या धक्क्यामुळे माझ्या पतींनीही त्या कंपनीतलं काम सोडलं. आणि मग त्या दिवसापासून माझे पती घरीच असायचे. मग आम्ही शेती लावण्याचा विचार केला, पण सलग 2 वर्ष त्या शेतीतसुद्धा आम्हाला तोटाच झाला.
मग त्यानंतर आपण काहीतरी व्यवसाय सुरू करू असे म्हटले. माझ्या कानामध्ये सोन्याचे कानातले आणि गळ्यात छोटं मंगळसूत्र होतं. मी ते विकलं आणि त्यामध्ये जे काही पैसे आले तर त्या पैशामध्ये मी आणि माझ्या पतीने व्यवसाय सुरू करायचे ठरवले. आम्ही अंडी देणाऱ्या कोंबड्यांचं कुक्कुटपालन करण्याचा व्यवसाय सुरू केला, पण तो व्यवसाय सुरू होण्याच्या आतच बंद पडला. कारण कुक्कुटपालनसाठी आम्ही जे छोटेसे रूम बांधायला घेतले होते, ज्याचे बांधकाम आम्ही पूर्ण केले, त्याच्यावरती पत्र्यांचे शेड टाकले, पण त्याच दरम्यान वादळ, वारा आणि पाऊस या तीनही गोष्टींनी इतका जोर धरला की आम्ही कुक्कुटपालनसाठी जो रूम तयार केला तो खाली कोसळला, भिंती खाली पडल्या, पत्र्यांचे तुकडे झाले आणि आमचे संपूर्ण नुकसान झाले. ज्या गोष्टीसाठी मी सोनं मोडलं ते सोनंही आता गेलं आणि केलेला सगळा खर्च फुकट गेला. खरं तर आम्ही दोघेही त्यावेळी खूप टेन्शनमध्ये होतो. आम्हाला कुठलाच मार्ग दिसत नव्हता, काहीच कळत नव्हतं. मग आमच्याच भागात राहणारे सचिन दादा, त्यांनी माझ्या पतीला सांगितलं की आपल्या इतक्या मोठ्या भागात कुठेच चिकन सेंटर नाही, तर तुम्ही ते सुरू करा, सोबत मच्छीचा धंदा करा, व्यवसायाला लाज नसावी. मग अगदी 8 दिवसांमध्ये आम्ही चिकनचा व्यवसाय सुरू केला. शेजाऱ्यांकडनं, नातेवाईकांकडनं थोडी मदत घेतली. जे काही पैसे आले त्या पैशांमध्ये आम्ही चिकन, त्यासाठी लागणारे जे काही वस्तू ते सगळं गोळा केलं. मात्र 5 महिन्यात आमचा तो व्यवसायसुद्धा बंद पडला. आता पुन्हा एकदा आम्ही लॉसमध्ये होतो. त्यावेळी काय करावे काहीच कळेना, कुठलाच मार्ग दिसेना. अक्षरशः आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो. आणि एके दिवशी माझ्या मामीनी फोन केला की एक छोटी मिनी बस केलेली आहे, आपल्या आरोहीचा नवस फेडण्यासाठी आपल्याला अक्कलकोटला जायचं आहे. आरोही म्हणजे माझ्या मामाची एकुलती एक 18 वर्षानंतर झालेली मुलगी. खरं तर 18 वर्ष माझ्या मामाला अपत्य नव्हतं, पण माझी मामी स्वामींचं खूप करते आणि त्या स्वामी कृपेतूनच तिला ती मुलगी झाली. तिचा नवस फेडण्यासाठी तिने आम्हालासुद्धा त्यांचे जे काही रिलेटिव्ह होते त्यांच्यासोबत बोलावले होते. मग आम्हीसुद्धा हो म्हटलं आणि आम्ही अक्कलकोटला गेलो. सगळेच म्हणत होते अक्कलकोटच्या स्वामींना नवस केला की तो नवस पूर्ण होतोच. मग मीसुद्धा स्वामींना नवस घेतला, स्वामी माझेही दिवस बदलवा, मी आयुष्यभर तुमची सेवा करेल, पण स्वामी माझं हे जे काही दुर्भाग्य आहे ते सौभाग्यात बदलवून टाका. माझ्या पतीला काम द्या, आमची प्रगती होऊ द्या. असे असंख्य नवस मी स्वामींना घेतले. आणि मग त्याच्यानंतर अक्कलकोटवरून स्वामींची छान मूर्ती आणि फोटो, काही ग्रंथ घेऊन आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. मग घरी येऊन मी दिवसरात्र स्वामींची पूजा, स्वामींचा जप सगळं काही करत होते. जवळपास 6 महिने निघून गेले, पण स्वामींची प्रचिती काहीच नाही. मग माझा स्वामींवरचा विश्वाससुद्धा उडू लागला. मी स्वामींना म्हटलं, स्वामी, मी आजपासून या 7 दिवसात 108 वेळा तारक मंत्राचे पठण करणार आहे, पण या 7 दिवसात तुम्हाला मला तुमची प्रचिती द्यावी लागेल. या 7 दिवसात तुम्हाला माझ्या आयुष्यात काहीतरी चमत्कार घडवावा लागेल. मी निस्सीमपणे तुमची भक्ती करेल. मी मनापासून या 7 दिवसात 108 पारायणं करेल. सहजच स्वामींना म्हटलं आणि तिथून संकल्प करून मी तारक मंत्राचे अनुष्ठान सुरू केले. रोज मी 25 वेळा तारक मंत्राचे पठण करायचे. पहिले 4 दिवस निघून गेले. माझे 100 वेळाचे तारक मंत्र म्हणून झाले. त्याच दिवशी यांच्या एका मित्राचा यांना कॉल आला. त्यांचे मित्र खूप कमी, पण जेवढे काही होते ते जीवाला जीव देणारे होते. हे सौरभ भाऊ यांचे लहानपणापासूनचे खूप जवळचे मित्र. खरं तर त्यांना दुसऱ्याच एका मित्राने सांगितले होते की हे घरीच असतात आणि काहीच करत नाहीत. हे त्यांना माहिती पडले म्हणून त्यांनी फोन केले. त्यांनी माझ्या मिस्टरांना विचारले की माझ्या कामात तू मला मदत करशील का? मी बिल्डिंग मटेरियल सप्लाय करतो, तर तू त्यावरती फक्त लक्ष ठेवशील आणि बिलं काढण्यासाठी कम्प्युटरवरती काम करशील. खरं तर मी एखादा प्रामाणिक व्यक्ती शोधतोय, पण मला विश्वास असणारा कुणी भेटत नाही आहे. म्हणून मी तुला विचारतोय, कारण माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तुला मी जे काही पैसे हवेत ते देईल. माझे मिस्टर कुठलाही विचार न करता एका क्षणात त्यांना हो म्हटले आणि अगदी दुसऱ्या दिवसापासून ते भाऊ जे बिल्डिंग मटेरियल सप्लायचं काम करतात तिथे जाऊ लागले. मग सगळं काही तिथलं माझे मिस्टर पाहायचे. बघता बघता 1, 2, 4 असे 8 महिने उलटून गेले. बऱ्यापैकी 10 ते 12 हजार पगार ते भाऊ द्यायचे. त्यात आमचा घरखर्च चालायचा. सगळं काही ठीक सुरू असताना माझ्या पतीच्या डोक्यात आलं की आपण स्वतःचा काहीतरी व्यवसाय करावा. किती दिवस लोकांच्याच ठिकाणी आपण हमाल म्हणून जायचे.
मग त्यांनी मला सांगितले, आपल्या गावाकडची जी जमीन आहे त्यातली थोडीशी जमीन आपण विकूयात आणि त्यामध्ये जे काही पैसे येतील तर त्या पैशामधून आपणसुद्धा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय सुरू करूयात. मग मी त्यांना हो म्हटले. त्यावेळेस आम्ही ती जमीन विकली आणि त्या जमिनीतून आम्हाला 5 लाख रुपये मिळाले. मग त्यातून माझ्या पतीने एक गाडी खरेदी केली. खरं तर ती सेकंड हँड होती, पण ती गाडी आमची लक्ष्मी ठरली. त्याच गाडीने माझ्या पतीने सुद्धा बिल्डिंग मटेरियल सप्लायचं काम सुरू केलं आणि त्या कामात पहिल्या महिन्यापासून माझ्या पतीला चांगला नफा मिळू लागला. एक वर्षभर हे काम जोराने सुरू होतं. त्या एका वर्षात तब्बल 22 लाखांचा आम्हाला नफा झाला होता. त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांनी अजून 2 गाड्या खरेदी केल्या. मग त्याच्यानंतर रेती, डबर, विटा आणि बांधकामाचं सर्वच साहित्य माझे मिस्टर हे सप्लाय करू लागले. बघता बघता आमचे दिवस बदलून गेले. या प्रत्येक कामात स्वामींनी आम्हाला प्रचिती दिली, आम्हाला यश दिलं. आमच्या घरात प्रत्येक वेळी आम्ही जी गाडी घ्यायचो ती गुरुवारीच आली. जिथे खिशात एक रुपयाही शिल्लक नव्हता, जिथे आम्हाला कुठलाच मार्ग दिसत नव्हता. खरं सांगते, त्या दरम्यान जेव्हा आम्ही अक्कलकोटला गेलो, स्वामींची मूर्ती तिथून घरी घेऊन आलो, जसे स्वामींना नवस केले तिथून आमचे अख्खे आयुष्य बदलून गेले. स्वप्नातही नसताना आम्ही ट्रान्सपोर्टचा व्यवसाय सुरू केला आणि त्यात आम्हाला खूप यश आले. ताई म्हणतात, आज आमची करोडोंची प्रॉपर्टी आहे, आज काहीच कमी नाही आहे, पण ही सगळी आमच्यावर स्वामींची कृपा आहे. मी रोज नित्यनियमाने सकाळी उठल्यानंतर 51 वेळा सगळ्यात आधी तारक मंत्र म्हणते. तुम्हाला सांगते, आता 11 वर्ष झाली आहेत. या 11 वर्षात एकही असा दिवस नाही की ज्या दिवशी मी तारक मंत्र म्हटलेला नाही. कितीही आजारी असेल, मी कुठेही गेलेले असेल, तरी सगळ्यात आधी आंघोळ केल्यावर मी तारक मंत्रच म्हणते आणि याच मंत्राने आमचं अख्खं आयुष्य तारलं. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.